नमस्कार सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत स्पर्धा क्रमांक दोन या स्पर्धेमध्ये मी सुवर्णा पवार इच्चलकरंजी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे शीर्षक आहे भिडेवाड्यात नवलते घडले भिडेवाड्यात नवलते घडले स्त्रीचे शिक्षणाचं पाऊल पडले भिडेवाड्यात नवलते घडले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले विरोध केला लोकांनी सारा शेण चिखला चा करुणी मारा कोणी नाही दिला त्यांना थारा भिडेवाड्याने दिला सहारा कोणी नाही दिला त्यांना थारा भिडेवाड्याने दिला सहारा समाजाने नाते त्यांचे तोडले समाजाने नाते त्यांचे तोडले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले शिक्षणात घडली हो क्रांती स्त्रियासाठी लढली सावित्री पुण्यवान झाली ही धरित्री साव स्त्रियांची क्रांती ज्योती पुण्यवान झाली ही धरित्री सावित्रियांची क्रांती ज्योती सावित्रीने स्त्रियांना घडवले सावित्रीने स्त्रियांना घडवले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले क्रांती ज्योतीची मशाल पेटली दुबळ्यांची जात ही मिटली अनाथ विद्वाना न झाकली अंधश्रद्धेला झटकून टाकली अनथ विद्वाना न झाकली अंधश्रद्धेला झटकून टाकली साऊ ज्योतिबा साथीने लढले साऊ ज्योतिबा साथीने लढले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले पुढे केला फातीमा बीने हात लवमुक्ताने दिली होसात समाजावर केली त्यांनी मात स्त्री शिक्षणाची उजळली पाट समाजावर केली त्यांनी मात स्त्री शिक्षणाची उजळली पाट मुस्लिम स्त्रीच्या साथीने लढले मुस्लिम स्त्रीच्या साथीने लढले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले सावित्रीचा मिळाला आधार साऱ्या स्त्रियांचा झाला उद्धार निर्भया होन पडली बाहेर साऊचे झाले लई उपकार निर्भया होऊन पडली बाहेर साऊचे झाले लई उपकार ज्योतिसाऊमुळेच असे घडले ज्योतिषाऊ मुळेच असे घडले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले वाड्यात नवलते घडले स्त्रीचे शिक्षणात पाऊल पडले धन्यवाद